नमस्कार मित्रांनो, आपलं मी स्वागत करतो आणि आजचं लाईव्ह याच कारणासाठी आहे की उद्यापासून आपला 5 डे सोशल मीडिया वर्कशॉप चालू होत आहे. जर तुम्ही अजूनपर्यंत एनरोल केलं नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, ज्याच्यामध्ये झूमची लिंक असेल आणि आपल्या प्रायव्हेट व्हॉट्सअप ग्रुपची लिंक असेल. त्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जॉईन व्हा आणि येणाऱ्या 5 दिवसामध्ये जो काही आपण 5 डे वर्कशॉप घेणार आहे त्याच्याबद्दलची सर्व माहिती आपल्या त्या VIP WhatsApp ग्रुपमध्ये मिळून जाईल. मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक सुद्धा प्रोव्हाइड करेल. आता तुम्ही विचार करत असाल की या 5 डेज सोशल मीडिया मास्टर क्लासमध्ये कोणकोणत्या गोष्टी घेणार आहेत, तर लाईव्ह जाण्याचं कारण हेच आहे की तुम्हाला त्या गोष्टी मला समजावून सांगायच्या आहेत बिफोर 1 डे, कारण उद्या संध्याकाळी 7 वाजल्यापासून आपला हा 5 डेजचा वर्कशॉप चालू होईल. 24 तारीख ते 28 तारीख पर्यंत आपला हा वर्कशॉप चालू राहणार आहे. 5 दिवसाचा असणार आहे आणि पूर्णपणे फ्री आहे. सो जितकं शक्य होईल तितकं तुम्ही या ग्रुपला जॉईन करा आणि आपल्याकडे लिमिटेड सीट्स आहेत, तर तुम्ही या संधीचा फायदा घ्या. सो मी तुम्हाला एकदा शेअर करून दाखवतो की कशा प्रकारे आपला हा live day 5 day master class असणार आहे. जस्ट वेट, मी माझी स्क्रीन एकदा शेअर करतो. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकताय, जसं की आत्ता माझा एक क्लास झाला, त्या क्लासचे काही डिटेल्स इकडे ओपन आहेत. Just wait. तर तुम्ही आपली जी मास्टर क्लासचं लँडिंग पेज तर पाहिलंच असेल, ज्याच्यामध्ये आपण हा क्लास डिजिटल मार्केटिंगच्या मदतीनं तुमचा व्यवसाय कसा वाढवायचा हे शिका आणि आपला व्यवसाय ऑनलाईन घेऊन जा. हा 5 दिवसाचा सोशल मीडिया मास्टर क्लास पूर्णपणे मराठी भाषेमध्ये राहणार आहे. तर याची आपण थोडक्यात माहिती करून घेऊया. या मास्टर क्लासमध्ये आपण Canva, ChatGPT, StreamYard, Facebook हे जे काही महत्त्वाचे टूल्स आहेत, या टूल्सचा कशा प्रकारे वापर करावा, कशा प्रकारे आपलं बिझनेस ग्रोथ करण्यासाठी या टूल्स आपल्याला हेल्पफुल ठरत असतात, या गोष्टी आपण इकडे पाहणार आहोत. तसंच काहींच्या मनामध्ये शंका असते की हा मास्टर क्लास कोणासाठी आहे, तर हा master class student, freelancer, job person, influencer, marketers, entrepreneurs म्हणजे जे काही व्यावसायिक आहेत, प्रोफेशनल आहेत, सेल्फ एम्प्लॉयड आहेत, किंवा कंटेंट क्रिएटर आहेत, कोचेस आहेत, कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये जे कोणी काम करतात आणि ज्याला ज्याला आपला व्यवसाय ऑनलाईन घेऊन जाण्याची इच्छा आहे किंवा आपला ऑनलाईन प्रेझेन्स तयार करण्याची इच्छा आहे, त्या सर्वांसाठी हा मास्टर क्लास आहे. तर या 5 दिवसाच्या मास्टर क्लाससाठी तुम्ही तुमची जागा रिझर्व्ह करा. मी या लाईव्हच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सर्व काही डिटेल्स पुन्हा एकदा देईल, त्या तुम्ही डिटेल्स पहा आणि आपला VIP WhatsApp ग्रुपची लिंक सुद्धा त्यामध्ये असेल, ज्यामध्ये आपण झूमच्या लिंक वगैरे प्रोव्हाइड करणार आहोत. सो त्या लिंकला ॲक्सेस करा आणि तुम्ही आपल्या VIP ग्रुपमध्ये जॉईन व्हा. तर या वेबिनारला उपस्थित का राहायचं हा एक प्रश्न सर्वांच्याच मनामध्ये राहतो की आपण जर या 5 दिवसाच्या मास्टर क्लासला जर जॉईन केलं तर आपल्याला काय फायदा होणार आहे. तर फर्स्ट फायदा काय होणार आहे तुम्हाला, की ऑनलाईनचं महत्त्व तुम्हाला समजून येणार आहे, त्याची व्याप्ती काय आहे हे समजून घेण्यासाठी तुम्ही या मास्टर क्लासला उपस्थित राहणं गरजेचं आहे. डिजिटल मार्केटिंगचा वापर करून आपण आपल्या व्यवसायाची ब्रँडिंग कशा प्रकारे करू शकतो हे आपण तिकडे पाहणार आहोत. सोशल मीडियाच्या मदतीने व्यवसाय वाढवायचा याची काही सिक्रेट्स आहेत ती आपण पाहणार आहोत. तसंच फेसबुकचं एक बिझनेस पेज तयार करणं किंवा ते ऑप्टिमाइज करणं आणि त्या गोष्टींचा फायदा आपला बिझनेस ग्रो करण्यासाठी कशा प्रकारे आपण करून घेऊ शकतो या गोष्टी आपण तिकडे पाहणार आहोत. तसंच ऑनलाईन फ्री टूल्सची जी काही गुपित आहेत ती आपण पाहणार आहोत. वेळ आणि पैशाची बचत करण्यासाठी सुद्धा तुम्हाला या मास्टर क्लासला उपस्थित राहणं गरजेचं आहे. तर जसं की इकडे आपल्या लँडिंग पेजवरती लिहिलेलं आहे, वेळ संपत आहे, पटकन तुमची सीट बुक करा, कारण फक्त एक दिवस राहिलेला आहे. उद्या संध्याकाळी 7 वाजल्यापासून आपला हा क्लास चालू होणार आहे. तर या मास्टर क्लासमध्ये काय काय शिकणार आहात तुम्ही, तर फेसबुक बिझनेस पेज कशा प्रकारे तयार करायचं, त्याचे फायदे काय आहेत, त्याची महत्त्वाची वैशिष्ट्ये काय आहेत, फेसबुक पेज कशा प्रकारे तयार करायचं, मॅनेज करायचं, स्केल करायचं, या सर्व गोष्टी आपण तिकडे शिकणार आहोत. तसंच खूप सारे ऑनलाईन फ्री टूल्स आहेत, त्यांचा वापर करून आपण आपली बिझनेस ग्रोथ कशा प्रकारे करू शकतो या गोष्टी सुद्धा आपण तिकडे पाहणार आहोत. तसंच सर्वांच्या जर तुम्हाला माहीत नसेल तर कॅनवा एक असं एक जबरदस्त असं टूल आहे ज्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या बिझनेस रिलेटेड जे काही पॉम्पलेट्स असतील किंवा बिझनेस रिलेटेड मार्केटिंग करण्यासाठी जी काही साधन सामुग्री लागते ती कशा प्रकारे तयार करायची या सर्व गोष्टी तुम्ही या सेशनमध्ये पाहू शकता आणि शिकू शकता. तसंच आपल्या व्यवसायाचे ब्रँडिंग तयार करण्यासाठी, व्यवसायाच्या वाढीसाठी जे काही फ्लायर्स, पोस्टर्स, लोगो तयार करायचे त्या गोष्टी शिकण्यासाठी तुम्हाला या मास्टर क्लासला हजर राहणं गरजेचं आहे.
तसंच आणखीन एक आहे की असे काही 6 प्रकार आहेत किंवा वे आहेत ज्या प्रकारांचा वापर करून तुम्ही तुमची फेसबुक बिझनेस पेजवरती एंगेजमेंट वाढवू शकता. तर त्या गोष्टी सुद्धा आपल्याला तिकडून शिकायच्या आहेत. आणि आपल्या व्यवसायाच्या रिलेटेड म्हणजे जसा की आपला ऑफलाईन व्यवसाय ऑनलाईन घेऊन जाण्यासाठी आणि अशाच प्रकारचे खूप जबरदस्त असे सिक्रेट आहेत, ते शिकण्यासाठी तुम्हाला या 5 डेज वर्कशॉपमध्ये येणं गरजेचं आहे. ओके. तसंच O2O business एक कन्सेप्ट आहे, ती काय आहे ती सुद्धा आपण थोडक्यात उद्याच्या क्लासपासून जाणून घेणार आहोत आणि बरेच काही गोष्टी सुद्धा आपण तिकडे डिस्कस करणार आहोत. आणखीन एक तुमच्या मनामध्ये जर प्रश्न निर्माण होत असेल की ह्या सर्व गोष्टी अटेंड केल्यानंतर माझे जर काही क्वेश्चन असतील तर त्या क्वेश्चनचा अँसर सुद्धा आपण तिकडे घेणार आहोत. म्हणजे क्वेश्चन अँसर सेशन सुद्धा आपला राहणार आहे. तर या 5 दिवसाचा मास्टर क्लासचा तुम्हाला काय फायदा होईल? फर्स्ट तर तुम्ही जे आत्ता एक्झिस्टिंग काम करत आहात ते काम करत असताना तुमच्या वेळेची बचत होईल, ऑनलाईन व्यवसायाचा पाया स्ट्रॉंग होईल, नवीन ग्राहक तुम्ही जोडू शकता, पैशाचे नियोजन योग्य पद्धतीने करू शकता. म्हणजे कमी वेळामध्ये कमी पैशामध्ये तुम्ही जास्तीत जास्त कस्टमरपर्यंत पोहोचू शकता. त्याच्या काही सिक्रेट्स आहेत किंवा टेक्निक्स आहेत त्या तुम्ही या 5 दिवसाच्या वर्कशॉपमध्ये शिकू शकता. तसंच तुमची कार्यक्षमता एक सुधारेल आणि तुम्ही नवीन नवीन ग्राहक तुमच्या व्यवसायाला जोडण्यासाठी सक्षम असे बनू शकता. हा माझा शब्द नाही, ही माझी खात्री आहे. कारण काय होतं की ह्या सर्व गोष्टी आहेत त्या आपण प्रॅक्टिकली सुद्धा करून पाहणार आहोत. कारण हा फक्त मास्टर क्लास थेरॉटिकली नसणार आहे, याच्यामध्ये प्रॅक्टिकलचा सुद्धा समावेश असणार आहे. प्रॅक्टिकली सुद्धा आपण या सर्व गोष्टी तुम्हाला दाखवून देणार आहोत आणि कशा प्रकारे त्या घडून येतात त्या सुद्धा गोष्टी मी सांगणार आहे. तुम्हाला पुन्हा एकदा माझ्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. मी Dhanaji Pawar, digital productivity coach, digital knowledge for 10x growth या प्लॅटफॉर्मचा संस्थापक आणि येत्या 3 वर्षामध्ये कमीत कमी 10,000 उद्योजकांना डिजिटल मार्केटिंगच्या मदतीने ग्रो करणं हा माझा ध्यास आहे. सो मित्रांनो, हे जे माझं एम आहे की डिजिटल मार्केटिंगच्या हेल्प करून मला 10,000 उद्योजकांना त्यांचा बिझनेस ग्रो करून द्यायचा आहे, तर हे एक माझं मिशन आहे आणि त्या मिशनची सुरुवात किंवा या मिशनमध्ये आता मी माझे काही दिवसापासून 5 डे वर्कशॉप चालू आहेत, 3 डे वर्कशॉप चालू आहेत आणि आपला जो काही क्लास किंवा जो काही कोर्स आहे तो सुद्धा चालू आहे. तर ह्या सर्व गोष्टी करत असताना आजचा जो उद्याचा जो 5 डे वर्कशॉप चालू होणार आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला काही फ्री बोनसेस सुद्धा देणार आहे, जे की 4500 किमतीचे फ्री बोनसेस आहेत. यामध्ये फर्स्ट बोनस आहे की जे काही आपण प्रॅक्टिकल क्लासमध्ये घेणार आहोत की फेसबुक बिझनेस पेज कशा प्रकारे तयार करायचं किंवा स्केल करायचं, त्याची एक मार्गदर्शक अशी पुस्तिका म्हणजे ई बुक आहे, ते ई बुक मी तुम्हाला देणार आहे.
तसंच 5 महत्त्वाच्या अशा कोणत्या स्टेप आहेत की ज्यांचा वापर करून तुम्ही तुमचा बिझनेस ग्रो चांगल्या प्रकारे करू शकता, ते एक ई बुक मी तुम्हाला देणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे 2 जे बोनस आहेत त्याला किंमत आपल्याला लावता येणार नाही, जे की माझी VIP Telegram community त्याचा ॲक्सेस तुम्हाला देणार आहे. VIP WhatsApp group आणि VIP Facebook private community या कम्युनिटीचा सुद्धा ॲक्सेस मी तुम्हाला देणार आहे. तर ह्या सर्व गोष्टी देत असताना तुम्हाला मनामध्ये कधी शंका येते की या क्लास ज्यांनी अटेंड केला आहे त्यांचे अनुभव काय आहेत, तर मी इकडे ते सुद्धा इकडे दाखवलेले आहेत की ज्यांनी ज्यांनी हा क्लास अटेंड केला, जे की 5 डेजचा क्लास असेल किंवा 3 डेजचा क्लास असेल, तर त्यांचे अभिप्राय तुम्ही आपल्या या लँडिंग पेजवरती सुद्धा पाहू शकता. जसं की सुलोचना ताई आहेत, very much grateful for this session sir, absolutely amazing and super, very very explained every small step to be taken of all social media platform. तसंच इकडे पाहू शकता सीमाताईंचं सुद्धा खूप छान झाले कालचे सेशन, फेसबुक पेज आणि कॅनवा विषयी बरीच नवीन माहिती मिळाली. तर तुम्ही ह्या सर्व गोष्टी पाहू शकता आपल्या या लँडिंग पेजवरती. मी या डिस्क्रिप्शनमध्ये या लँडिंग पेजची सुद्धा लिंक देईल, जिकडे तुम्ही ह्या जे काही टेस्टिमोनियल आहेत, म्हणजे ॲक्च्युअल ज्यांनी हा क्लास अटेंड केला त्यांच्या सुद्धा इकडे जे काही टेस्टिमोनियल आहेत ते इकडे पाहू शकता. सपोज मी त्याला झूम करून दाखवतो एकदा. ओके, तर तुम्हाला हे प्रॉपर दिसत असेल. खूप सारे टेस्टिमोनियल आहेत, बरेच टेस्टिमोनियल इकडे माझे टाकायचे सुद्धा राहिलेले आहेत. जसं की इकडे अनंता सर म्हणतात, yesterday session got more than 100% value, म्हणजे 100% पेक्षा जास्त व्हॅल्यू त्यांना मिळाली. It was very knowledgeable session, thanks Dhanaji sir, deepest gratitude. कारण ग्रॅटिट्यूडचं महत्त्व सर्वांनाच आहे की जे आपण शिकतो जर ग्रॅटिट्यूड दिलं तर तशाच गोष्टी आपण आकर्षित करून घेऊ शकतो. तसंच इकडे पाहू शकता प्रियंका ताईंचा आजचा क्लास हा खूप इंटरेस्टिंग होता. कॅनवा हे ॲप कशा पद्धतीने वापरावे, तसेच फेसबुक पेजवर प्रोफाईल फोटो, कव्हर फोटो कशा पद्धतीने कॅनवाच्या सहाय्याने करू शकतो या सोप्या पद्धतीने समजून सांगितले. तसेच डिजिटल मार्केटिंगमध्ये कॅनवाचा आपण कशा प्रकारे उपयोग करू शकतो हे समजले. तसेच चॅट जीपीटीच्या माध्यमातून आपण कशा प्रकारे कंटेंट तयार करू शकतो हे समजले. हॅशटॅग कसे वापरायचे, इकडे म्हणजे जे काही टेस्टिमोनियल आहे ना त्यांनी त्यांचे सर्व अनुभव इकडे मेन्शन केलेले आहेत. कारण आपण छोट्या छोट्या गोष्टी घेऊन सुद्धा त्या एक्सप्लेन चांगल्या प्रकारे करतो. तर हाच किंवा जसा माझ्या विद्यार्थ्यांना याचा फायदा मिळाला असाच जर फायदा तुम्हाला घ्यायचा असेल तर हा क्लास तुमच्यासाठी आहे. 5 day master social media workshop जो काही मास्टर क्लास आहे याच्यामध्ये तुम्ही जॉईन करू शकता. हा पूर्णपणे फ्री आहे.
फक्त याच्यामध्ये एकच कंडिशन आहे की हा क्लास मी फ्री देत आहे, याचं रेकॉर्डिंग तुम्हाला मिळणार नाही आणि जर रेकॉर्डिंग हवं असेल तर त्याच्यासाठी वेगळं चार्ज आपण आकारलेला आहे, जे की तुम्ही लँडिंग पेज गो थ्रू केलं की तुम्हाला पाहता येईल. आता हा मास्टर क्लास किती वेळ असेल, याच्यामध्ये कोणती माहिती दिली जाईल, तर हा मास्टर क्लास उद्यापासून दररोज 1 तास 7 ते 8 हा 5 दिवसाचा असेल. याच्यामध्ये 1 तास ते 1.5 तास सुद्धा आपण जाणार आहोत, कारण काही प्रॅक्टिकलला जर वेळ लागला तर आपण ते 1 तास ते 1.5 तासापर्यंत घेऊन जाणार आहोत आणि पूर्णपणे हे प्रॅक्टिकल आपण मराठी भाषेमध्ये घेणार आहोत, जे की तुम्हाला समजेल अशा मराठी भाषेमध्ये सर्व काही असेल. आणि तुमचे question every day master class झाल्यानंतर एंडला तुमचे क्वेश्चनला अँसर देण्यासाठी आपण तयार राहणार आहोत. आता तुमच्या मनामध्ये आणखीन एक प्रश्न येईल की वेबिनार किंवा हा मास्टर क्लास मी जॉईन करणार आहे, तर या तयार हा जॉईन करण्यापूर्वी मला काही तयारी करावी लागेल का? तर तयारी तुम्हाला फक्त एकच करायची की जे काही मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली ती तुम्हाला कॅलेंडरमध्ये बुक करायची आहे आणि उद्यापासून नोटपॅड आणि पेन तुमच्या जवळ ठेवायचा आहे, कारण या मास्टर क्लासमध्ये मी खूप महत्त्वाच्या नोट्स सांगणार आहे किंवा खूप टेक्निक्स छोट्या छोट्या बारकाव्या असतात, ते जर तुम्ही नोटबुकमध्ये राईट डाऊन केले तर ते तुमच्या बिझनेसची ग्रो करण्यामध्ये एखादं वाक्य सुद्धा तुमचं आयुष्य बदलून टाकू शकतं. अशा काही टिप्स आपण तिकडे देणार आहोत. तर तुम्हाला फक्त एकच करायचं आहे, उद्यापासून क्लास जॉईन करायचा आहे आणि नोटबुक आणि पेन तुमच्याजवळ ठेवायचं आहे. ओके, तसंच हे सर्व तुम्ही वाचू शकता की हा क्लास केल्यानंतर मी किती पैसे कमवू शकतो. तर ही डिपेंड तुमच्या याच्यावर आहे की मी तर स्किल शिकवणार आहे, परंतु मी शिकवलेली स्किल तुम्ही किती प्रमाणात इम्प्लिमेंट करताय तर याच्यावरती तुमचं पुढलं भविष्य शिकणार आहे. हे म्हणजे मनी मेकिंग सिस्टीम नाही की आज तुम्ही 5 दिवसाचा क्लास जॉईन केला आणि नंतर तुम्ही बक्कळ असा पैसा कमवू लागला, तर असं काही नाही. तुम्हाला तुमच्या शिक्षणावरती भर देणं गरजेचं आहे. खूप साऱ्या गोष्टी असतात ह्या शिकणं गरजेचं आहे आणि त्या इम्प्लिमेंट करणं सुद्धा गरजेचं आहे. जसं की तुम्ही इकडे पाहू शकताय, जस्ट वेट, जसं की तुम्ही इकडे पाहू शकताय की वेबिनारचे रेकॉर्डिंग मिळेल का, फक्त हा लाईव्ह राहणार आहे, परंतु काही विद्यार्थ्यांना रेकॉर्डिंगची सुद्धा गरज असते, कारण जे काही आपण प्रॅक्टिकली घेणार आहोत तर ते प्रॅक्टिकल त्यांना गो थ्रू करायचं असेल तर तुम्हाला वन टाइम ऑफर सुद्धा आपण दिले आहे. त्यामध्ये वन टाइम ऑफरमध्ये आपण लाईफ टाइम रेकॉर्डिंगचा ॲक्सेस सुद्धा देतोय. तर ही ऑफर काय आहे तुम्ही या लँडिंग पेजवरती येऊन पाहू शकता. आणि आणखीन एक बऱ्याच लोकांच्या मध्ये किंवा बऱ्याच व्यावसायिकांमध्ये एक प्रश्न असतो की मी नॉन टेक्निकल आहे तर मला या वेबिनारचा फायदा होईल का? तर अर्थातच तुम्हाला या वेबिनारचा फायदा होईल, कारण आपण स्टेप बाय स्टेप सर्व गोष्टी घेणार आहोत, तर या गोष्टीचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे.
तर तुम्ही हे लँडिंग पेज गो थ्रू करू शकता. तर सर्वात महत्त्वाचे दोन प्रश्नांची उत्तरे देऊया आपण, की फर्स्ट प्रश्न काय आहे की हा मास्टर क्लास तुम्ही मोफत का घेतात किंवा फ्री का घेतात? तर मी हा मास्टर क्लास तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी 399 म्हणजे 3399 रुपयाला हा मास्टर क्लास आपण लॉन्च केलेला होता आणि त्याला चांगला असा प्रतिसाद सुद्धा होता. परंतु माझं एक ध्येय आहे की मला 10,000 बिझनेस ओनरपर्यंत पोहोचायचं आहे आणि मला त्यांना माझं जे काही नॉलेज आहे ते शेअर करायचं आहे, माझं नॉलेजचा त्यांच्या व्यवसायामध्ये इफेक्ट आणून दाखवायचा आहे. त्यासाठी हा मी मोफत ठेवलेला आहे. आणि काही लोकांचं म्हणणं असं असतं की हा फ्री मास्टर क्लास असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय व्हॅल्यू मिळणार आहे, तुम्ही क्लास जॉईन करा, तुम्हाला व्हॅल्यू ही जबरदस्त अशी मिळणारच आहे. जे की माझे स्टुडंट सुद्धा तुम्हाला सांगू शकतील की जसं की टेस्टिमोनियलमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की कशा प्रकारे तुम्हाला ही व्हॅल्यू मिळत असते. सो हे सर्व डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकेलच आणि त्यानंतर तुम्ही हा क्लास जॉईन करू शकता. तर लाईव्हमध्ये हेच माझं एक उद्दिष्ट होतं की ही जी एक अपॉर्च्युनिटी आहे ती मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे की हा 5 डेजचा मास्टर क्लास तुम्ही जर जॉईन केला तर नक्कीच तुम्ही तुमचा ऑफलाईन बिझनेस ऑनलाईन घेऊ शकता आणि ऑलरेडी जर तुम्ही ऑनलाईन असाल तर तुम्ही ते चांगल्या प्रकारे स्केल सुद्धा करू शकता. तर चला तर भेटूया उद्याच्या सेशनमध्ये लाईव्ह मास्टर क्लासमध्ये. चला तयार आहात ना? Bye bye.
मस्त.